नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण असा अपडेट पाहणार आहोत. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर बहुसंख्य शेतकऱ्यांनी जी काही epeek pahani करायची आहे ती epeek pahani अजूनही केलेली नाही. ती epeek pahani करण्यासाठीची अंतिम मुदत 20 सप्टेंबर 2025 देण्यात आलेली होती. परंतु 20 सप्टेंबर 2025 पर्यंतही बहुसंख्य शेतकरी या epeek pahaniचा लाभ घेऊ शकले नाही. तर यामध्ये जे काही ऍप्लिकेशन प्रॉब्लेम असतील किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतील यामुळे बहुसंख्य शेतकऱ्यांना epeek pahani करता आले नाही किंवा इतर अतिवृष्टीमुळे, जोराच्या पावसामुळे बहुसंख्य शेतकऱ्यांनी epeek pahani केलेली नाहीये. परंतु अशा शेतकऱ्यांसाठी जी काही दिलासादायक बातमी देण्यात आलेली आहे की यामध्ये जी काही 20 सप्टेंबर ही जी काही मुदत वाढवण्यात आलेली होती, तर 20 सप्टेंबर नंतर आता यामध्ये पुन्हा एकदा मुदत वाढ देण्यात आलेली आहे. जे काही शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्यांना 30 सप्टेंबर 2025 पर्यंत जी काही खरीप हंगामाची epeek pahani आहे ती epeek pahani करण्यासाठीची मुदत वाढ देण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये बहुसंख्य शेतकरी नेहमीच जे काही शेताजवळ जाऊन epeek pahani जे काही जीपीएसच्या माध्यमातून करावी लागत आहे, तर यासाठी नेहमीच दररोज शेतकरी आपली epeek pahani करण्यासाठी जात असतात. परंतु जे काही ऍप्लिकेशन आहे, ऍप्लिकेशन प्रॉब्लेम असेल किंवा सर्व्हर एरर असेल, अशा प्रकारचे अनेक सारे प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण होत आहेत. तर अशा अनेक प्रश्नांमुळे जे काही शेतकरी आहेत ते वेळेमध्ये जी काही epeek pahani आहे ती पूर्ण करू शकत नाही. तर यामध्ये जे काही सरकारने काहीतरी यामध्ये सुधारणा करून जी काही शेतकऱ्यांमध्ये पुन्हा शेतावर जाण्यासाठी खूप सारा उशीर होतो, परत यामध्ये खूप साऱ्या अडचणीमध्ये शेताच्या आतमध्ये जाऊन epeek pahani करावी लागते. तर यामध्ये सरकारने काहीतरी सुधारणा करून शेतकऱ्यांना दिलासा अजूनही देण्यात यावा. तर यामध्ये अशा प्रकारे तुम्ही जे काही शेतकऱ्यांना epeek pahaniसाठीची पुन्हा अंतिम मुदत 30 सप्टेंबर 2025 देण्यात आलेले, तर यामध्ये जे काही शेतकरी epeek pahaniसाठी राहिले असतील किंवा ज्यांनी केलेले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली epeek pahani ती epeek pahani करून घेण्यात यावी. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट epeek pahaniबद्दल तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्या परत पोहोचत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.